असं आहे की डेफिनेटली हा प्रश्न बरोबर आहे आणि आम्ही म्हणतो की नैतिकतेचा काही मुद्दा जो असतो, नैतिकता हा साधन सुचिता, हा नैतिकता, साधन सुचिता, संस्कार, संस्कृती या शब्दांवर भारतीय जनता पक्षाचं फार प्रेम आहे.
असा सवाल सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय.
आतापर्यंत त्यांच्या चिंतन बैठकात या शब्दांवर फार खल झाले, पण देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळामध्ये नैतिकता बरं का, साधन सुचिता, प्रामाणिकपणा यांची ऐशी की तैशी करून सत्तेवर बसलेल्या लोकांची फौज आहे. देवेंद्र फडणवीस यांनी हे लहान मासे जाळ्यात पकडण्याऐवजी हे जे मोठे मासे आहेत त्यांच्यावर कारवाई त्वरित केली पाहिजे. हे नुसतं ठीक आहे, त्यांनी एक सुरुवात आणि प्रयत्न चांगला केलेला, पण भ्रष्टाचाराचे आरोप असलेले, खुनाचे आरोप असलेले, ईडी सीबीआयच्या रडारवरती असलेले असे अनेक मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत आणि त्यांच्याबरोबर देवेंद्रजी काम करतायत. नैतिकदृष्ट्या योग्य नाही. तेव्हा त्यांनी साफसफाई जी खालून सुरू केलेली आहे ती त्यांनी वरून सुरू केली पाहिजे.
राऊतसाहेब, पण हे जे हे जे कौतुक आहे, अभिनंदन आहे, मुखपत्र सामनात सुरू आहे, भेटीगाठी वाढलेल्या आहेत, हे काही संकेत आहेत?
भेटीगाठी कुठे वाढल्या मला कोणी सांगेल का? एकदा जर
तुमचे लोकप्रतिनिधी काही कामानिमित्तानं भेटतात, पण अलीकडच्या काळात या भेटीगाठी वाढल्या.
माननीय मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री हे काय फक्त भाजपचेच मुख्यमंत्री आहेत का राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना? आणि लोकप्रतिनिधी हे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना आपापल्या भागाचा विकास करायचा असेल तर मुख्यमंत्र्याकडे जावं लागेल. आतापर्यंत या सरकारनं आणि आधीच्या सरकारनं विरोधी पक्षाच्या आमदारांना एक रुपयाचा निधी दिला नाही, हे संविधानाच्या विरुद्ध आहे, हे घटनेच्या विरुद्ध आहे की भारतीय जनता पक्षाच्याच लोकांना निधी द्यायचा. त्यांचे एक मंत्री कोकलतायत, एक रुपया देणार नाही, मी यादी घेऊन बसेल, हे देवेंद्रजींना मान्य आहे? हे मोदीजींना मान्य आहे का? सांगा ना मला, हे कोणत्या घटनेच्या चौकटीत बसताय? घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आहे, तुमच्या बापजात्याने लिहिलेली नाहीये, हे लक्षात घ्या. तुम्ही तुम्ही अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये एकोणपन्नास विरोधी पक्षाचे आमदार आहेत, ते महाराष्ट्राचा भाग आहे. म्हणजे एकोणपन्नास विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्ही लोकांना पाणी देणार नाही, रस्ते देणार नाही, शाळा देणार नाही, हा काय कोणत्या सुविधा देणार नाही, हे तुम्ही ठरवलं असेल तर तसं तुम्ही जाहीर करा.
रोजगार हमीमध्ये देखील पाच रोजगार हमीमध्ये विभागामध्ये देखील दोनशे तीन कोटी कामासाठी पाच लाख रुपये घेतल्याचं बोर्डेंनी घेतले असा आरोप जे आहे ते मिटकरीने केलेला आहे.
नाही असू शकेल, भ्रष्टाचार सर्वत्रच आहे. सुप्रियाताई सुळेंनी काल जे सांगितलेलं आहे या सगळ्या विषयावर, तो सुद्धा एक गंभीर मुद्दा आहे. महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख नेत्यांनी, राजकारण्यांनी आणि समाज धुरण्यांनी या विषयावरती एकत्र येणं गरजेचं आहे. मी लवकरच राळेगणला जाऊन Anna Hajare उठवणार आहे.
मला त्यांना उठवायचं आहे की आता बस झाला अण्णा, उठा, आता तुमची गरज आहे त्या राज्याला, महाराष्ट्राला, उठा आणि फक्त बोला, बाकी आम्ही बघू.
नितेश राणेंनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलं होतं, ज्यावेळी आम्हाला फंड दिला नव्हता, आम्हाला देखील तसंच करण्यात आलं होतं. आता बघतो की कोण आमच्यासोबत आलं त्याला फंड दिला.
बघा बघा कोण काय बोलतो ते सोडून द्यावं, किरकोळ लोक असतात सगळे. कोविड काळामध्ये सरकार चाललं होतं उद्धव साहेबांचं, कोविड काळामध्ये दोन वर्ष सरकार चालले. जरा अभ्यास करा आणि बोला म्हणा. त्यांचे वडील हे अभ्यासू आमदार त्या काळामध्ये होते, तेवढंच मला माहिती आहे.
महाराष्ट्रातलं आपल्या सरकारचं जे कंत्राट आहे ती आता गुजरातच्या कंपन्यांना देण्यात सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्गाचं एक कॉन्ट्रॅक्ट आहे, ते देखील गुजरात कंपनी.
आमचं पेटंटचं कार्यालय गेलं इथून. प्रधानमंत्र्यांनी दिल्लीमध्ये मराठी संमेलनामध्ये मराठीवरती कौतुकाचं फुलं टाकली, पण इथे महाराष्ट्रामध्ये मात्र आमच्यावर जो अन्याय चालू आहे मराठीवर, मराठीवर गोवऱ्या वेचण्याची जी वेळ आणलेली आहे त्याच्यावरती कोण बोलणार? उद्या मराठी भाषा दिवस आहे, याच्यावरती आम्ही उद्या भाष्य करू.
राऊतसाहेब, राऊतसाहेब, आणखी एक गंभीर प्रकार घडलेला आहे. भारत पाक सामन्याच्या वेळेस मालवणमध्ये पाकिस्तान आणि अफगाणिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या.
मला वाटत नाही तसं. पोलिसांना तपास करू द्या, हिंमत नाही कोणाची. कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये जर अशा प्रकारे कोणी घोषणा देत असेल, यापूर्वी पण असे प्रकार झालेले आहेत, तर हे सरकारचे फेल्युअर आहे, हे या सरकारचे फेल्युअर आहे. फक्त वातावरण तापवण्यासाठी, निर्मिती करण्यासाठी अशा प्रकारचे इश्यू कोणी करू नयेत. जर असं कोणी करत असेल तर देशद्रोही म्हणून त्यांच्यावरती खटले दाखल व्हायला पाहिजे. आणि अशा प्रकारच्या ज्या आरोळ्या आहेत, या आरोळ्या करणाऱ्यांचा बंदोबस्त शिवसेनेने आमच्या यापूर्वी केलेला आहे. हे सरकारचे फेल्युअर आहे आणि याची जबाबदारी नक्कीच सरकारने घेतली पाहिजे की आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणी अशा प्रकारचं वक्तव्य वक्तव्य आता ज्या महाराष्ट्रामध्ये पाकिस्तानला गुपित विकणारे भाजपचे आणि संघाचे प्रदीप कुरुलकर सारखे लोक या संघाने जन्माला घातले, त्या महाराष्ट्रामध्ये अशी जर कोणी आरोळी ठोकत असेल तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. गेल्या काही वर्षात पाकिस्तानशी छुप्या पद्धतीने व्यवहार करणारे लोक हे भाजपशी संबंधितच होते आणि आहेत. प्रदीप कुरुलकर हे एक उदाहरण समोर आलं, काही प्रकरणं दडपली गेली, ही अत्यंत गंभीर गोष्ट. पाकिस्तानला अशा प्रकारे गुपित विकणं संरक्षण खात्यातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि मालवणमध्ये अशा प्रकारच्या घोषणा देणं हे दोन्ही प्रकार देशद्रोहाचेच आहेत.